आबिटकरांच्या छत्रछायेखाली वाढतं एक नवं रोपटं. ते रोपटं म्हणजे abhijeet khatkar. प्रत्येक क्षणातून आणि प्रत्येक वेळेवेळेतून असं आपल्या नजरेस येत आहे की abhijeet khatkar हे रोपटं जोमाने वाढत आहे. हे सत्य पटवून देण्यासाठी काही क्लिप्स आपल्या समोर सादर करत आहोत. या फोटोज आणि व्हिडिओजवरून भविष्यात उगवता तारा म्हणजे abhijeet khatkar असे म्हटले तर वावगं ठरणार नाही.
सामान्यांसाठी जे आहे वाहून दिलेलं हे नेतृत्व आहे. कारण की मला आठवतं, गेल्या अडीच वर्षांमध्ये एकही घटक असा सुटला नाही की त्याच्या योजना ज्या आहेत त्या आणल्या नाही, त्याला न्याय देण्याचं काम जे आहे ते आपल्या सरकारने केलं नाही. शेतकरी असेल, शेतकऱ्यांना जे आहे हे न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. संगणक परिचालक असतील, त्याचबरोबर ग्राम रोजगार सेवक असतील, जो जो आला त्या त्या व्यक्तीला काय देऊ शकतो मुख्यमंत्री म्हणून, या राज्याचा प्रमुख म्हणून त्याचा विचार त्यांनी पहिला केला.
यावर आपले मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Lokmanya news digital media channel. धन्यवाद.